फिर्यादी सौ पद्मावती प्रदीप चिल्ला, वय त्रेचाळीस, व्यवसाय गृहिणी, राहणार प्लॉट नंबर पंधरा, मुक्तेश्वर नगर, ज्ञानेश्वर नगर बस स्टॉप समोर, जुळे, सोलापूर. या दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी त्यांचे पती प्रदीप चिल्ला यांचा वाढदिवस असल्याने सकाळी अकराच्या सुमारास त्या स्वतः, पती आणि त्यांच्या दोन मुली असे सर्वजण मिळून अक्कलकोट येथे देवदर्शनासाठी घराला आणि गेटला कुलूप लावून गेले होते. देवदर्शन आटपून त्या जुळे सोलापुरातील राहत्या घरी सुमारे सव्वा दोनच्या सुमारास परत आल्या असता त्यांना गेटचे आणि घराचे कुलूप तोडून कोणीतरी अज्ञात इसम घरात शिरल्याचे दिसून आले. फिर्यादी आणि त्यांची मुलगी नीरजा यांनी बेडरूममध्ये जाऊन पाहिले असता एक इसम घरात चोरी करत असताना त्यांनी पाहिले. सदर अज्ञात चोरट्याने फिर्यादी यांच्या मुलीस धक्का मारला आणि तो चोरी केलेले सोन्याचे दागिने सोबत घेऊन पळून गेला. सदर घटनेबाबत यातील फिर्यादी पद्मावती चिल्ला यांनी विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे दिवसा घरफोडीचा गुन्हा दाखल केला आहे. सदरचा घरफोडीचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा हा दिवसा भर लोकवस्तीमध्ये झाल्याने पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शाखेच्या पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांनी गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार, पोलीस अधिकारी यांच्यासह घटनास्थळास भेट दिली. घरफोडीचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे आणि पथकातील पोलीस अंमलदार हे तांत्रिक पुरावे आणि बातमीदारामार्फत गुन्हा उघडकीस आणण्याचा कसोशीने प्रयत्न करत होते. एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे यांच्या पथकातील पोलीस अंमलदार ईसान जमादार आणि संदीप जावळे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार बाबू खाजप्पा मुंगली याने काही दिवसांपूर्वी जुळे सोलापुरात दिवसा घरफोडी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे आणि पथकाने बातमीदाराकडून मिळालेल्या बातमीची तसेच कौशल्याने मिळवलेल्या तांत्रिक माहितीची खातरजमा करून सदरचा गुन्हा हा सराईत गुन्हेगार बाबू मुंगले यांनीच केला असल्याची खात्री केली. त्यानंतर मिळालेल्या बातमीप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे आणि पथकातील अंमलदार यांनी आरोपी नामे बाबू खाजप्पा मुंगली याची गोपनीयरित्या माहिती काढून सापळा रचून त्यास त्याच्या राहत्या घराच्या परिसरातून कौशल्याने ताब्यात घेतले. सदर इसमाकडे केलेल्या तपासात त्याने पाच मे दोन हजार चोवीस रोजी जुळे सोलापुरातील फिर्यादी यांचे बंद घरात दिवसा शिरून चोरी केल्याचे कबूल केले. त्यामुळे त्यास गुन्ह्याच्या तपासकामी अटक करण्यात आली. गुन्ह्याच्या तपासात सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे, गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एन गायकवाड, विजापूर नाका पोलीस ठाणे आणि गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपीकडून पाच तोळे वजनाचे एक सोन्याचे गंठण, दीड तोळा वजनाचे नेकलेस असा साडेसहा तोळे वजनाच्या किमतीचा सहा लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक गोरे आणि त्यांच्या तपास पथकाने कौशल्याने अथक परिश्रमाने गंभीर स्वरूपाचा गुन्हा अल्पावधीतच उघडकीस आणला. सदरची कामगिरी डॉक्टर एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, प्रांजली सोनवणे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, तसेच सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक एस एन गायकवाड व गुन्हे शाखेकडील पोलीस अंमलदार सफी किर्दक, संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे यांनी केली आहे.